नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. नकली shivsena आणि नकली राष्ट्रवादीचा congress मध्ये विलिनीकरण नक्की, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं दिंडोरीत हल्लाबोल. नाशिकमध्ये पंतप्रधानांच्या सभेदरम्यान कांद्यांवर बोला अशा तरुणांकडून घोषणा. आमच्या काळात 35% कांदा निर्यात वाढली, मोदींचा दावा. पंतप्रधान मोदींचा मुंबईसाठी महाप्रचार, Ghatkopar मध्ये रोड शो. ईशान्य मुंबईच्या वाहतुकीमध्ये बदल, LBS मार्ग 10 पर्यंत बंद राहणार. Ghatkopar दुर्घटनेत मृतांचा आकडा 17वर. ब्लेम गेम न करता Ghatkopar Hording दुर्घटनेची जबाबदारी ठाकरेंनी स्वीकारावी, Prakash आंबेडकरांची प्रतिक्रिया. Ghatkopar Hording दुर्घटनेनंतर बुलढाण्यातील बेकायदेशीर होर्डिंग्सला नोटीस. भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष निवडणुकीसाठी पैशांचं वाटप करत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. त्यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी पलटवार करत उत्तर दिलंय. भाजप ही विकासाच्या मुद्द्यांवर, केलेल्या कामांच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवते, त्यामुळे पैशांचा पाऊस पाडण्याची गरज आम्हाला नाही. नकली shivsena म्हणणारे बेअकली, Udhav Thackeray यांचं वक्तव्य. पियुष गोयल यांच्यासाठी रामदास आठवले यांचा रोड शो. रोड शोद्वारे महायुतीचं जोरदार शक्तीप्रदर्शन. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.